प्रियंका, ए प्रियंका, मी चालली वा वच्छला पाहिजे इथं चालली. नाही तर म्हणशील आता कुठे गेली, आता कुठे गेली. मी वच्छला पाहिजे इथं चालली. विवांश झोपलेला आहे, ध्यान देशील त्याचं. हो आत्या, झोपून दिलं का तुम्ही त्याला? हो हो हो, त्याला झोपून दिलं मी ना, त्याचं ध्यान ठेवशील. येतो मी. बरं आत्या, पाहिजे ध्यान ठेवशील पोराचं. हो आत्या. झालं माझ्या कामात झालं आता. बरं येऊ मग मी. हो या या. माहीत नाही बाई या वच्छला बाईनं कायला बोलवलं होतं मला. मला अर्जंट काम आहे म्हणे, ये म्हणे घरी, ये म्हणे घरी. काय तो काय काम आहे तर. बापा रे शांता काकू, एवढा लगबगीनं कुठं चालला बापा? कुठं नाही हो, वच्छलाचा फोन आला होता, तिनं मला बोलवलं, अर्जंट काम आहे म्हणे, ये म्हणे शांताबाई घरी. बस तिच्याच घरी चालली होती. काही काम होतं का? हो तसं काम तर होतं. आता नाही बाई, मी तर वच्छलाचीच चालली. नाही नाही, मी काय म्हणून राहिली होती बैना काकू, या हप्त्यामध्ये बिशीचे पैसे नाही देणं होती ना माय. पुढच्या हप्त्यात नाही, दोन्ही हप्त्याचे पैसे देऊन देईन लागन तुम्ही. या हप्त्यात बिशी भरणं नाही होईल. भरून देसान का या हप्त्यात नाही बिशी? माझ्या सासूलेच लागले हो बेना पैसे. बरं बरं, काही हरकत नाही आहे ना, पण पुढच्या हप्त्यात आठवणीनं दोन्ही हप्त्याचे देऊन देशील ना? हो हो हो. बरं ठीक आहे. मला वाटलं काकू तुम्ही काय म्हणता आणि काय नाही. नाही वा, या लागते अडी पडील एकामेकाच्या कामात. एका गावात राहा लागते आपल्याला, समजून घ्या लागते एकामेकाले, एकामेकाची मदत करावंच लागते. काकू खरं लय चांगले आहे बाई तुम्ही, लय चांगले आहे तुम्ही, हमेशा कामात येता माया. राहू दे, जास्त विचार नको करू. देऊन देशील मला पुढच्या हप्त्यात दोन्ही हप्त्याचे पैसे, या हप्त्याची बिशी मी भरून टाकतो ते. बरं काकू, येतो मग मी. हा, धन्यवाद. असू दे वा, असू दे, कायचं धन्यवाद आणि धन्यवाद. धन्यवाद करावं लागते का? एकामेकाच्या कामी याच लागत असते अडी पडीले. हो काकू, पण आपल्याला जर काम पडलं ना कोणी मदत नाही करत. हो काकू, कोणी मदत नाही करत. मी ना बिशी भरायला किती जणाला पैसे मागितले उधार, पण मला कोणा नाही दिले बाई. हां, कोणा नाही दिले काकू. जाऊ दे, जास्त विचार नको करू, ते काम भागलं ना. हो काकू, पण खरं मला एक गोष्ट समजली, आपल्याला जेव्हा काम पडते ना तर कोणी एक रुपयाची मदत नाही करत म्हटलं, एक रुपयाची मदत नाही करत. कसं मी तर कधी कोणाला पैसे मागत नाही, पण येत असते वेळ, कधी कधी मागा लागत असते मदत. पण खरं देवाला स्पीकर असते म्हटलं. पा कशा तुम्ही कामी पडल्या. मी किती भेट भेट आली होती, मला वाटलं तुम्ही बी माझी मदत करसान का नाही करसान का, मला बोलसान. नाही हो, कायले बोलणार मी तुले, तू का मला हमेशा हमेशा मदत मागतो. पण खरं काकू तुम्ही ना माझी लय मदत केली बा, लय मदत केली. आणि मी म्हणजे वेळेवर मदत केली, वेळेला महत्त्व असते. असू दे असू दे. तुम्ही वच्छला काकूचीच चालल्या ना? हो वा, जा मग, मला बी काम आहे, मी बी येतो. हो ये ये. खरं बाई, ही पोरगी किती करते म्हटलं, लय करते बापा. नवरा पाहिला जुवारी. हे पोरगीच आहे तर सुशीलाबाईच्या घरात टिकू राहिली, नाही तर दुसरी असती ना टिकली नसती, कधीची सोडून चालली गेली असती. लय सहन करते पण हे पोरगी. चल माहिती, मी बी येतो वच्छलाची इथून, काय म्हणते आणि काय नाही तर. हॅलो बाई वहिनी, उद्या येता ना मग तुम्ही? उद्या आपल्या रोहिणीच्या लग्नाचा कपडा आहे ना, उद्या येऊ राहिला ना मग तुम्ही?
नाही नाही बाई, तुम्ही ना मला विचारून तर लग्नाच्या कपड्याची तारीख ठेवायला पाहिजे होती ना. हां, मला थोडं विचारायला तर पाहिजे होतं.
काऊन बाई, येणार नाही का मग तुम्ही?
बाई तुम्हाला माहित आहे ना, माझ्या सध्या चुलत बहिणीच्या पोरीचं लग्न आहे, तर माहित नाही का तुम्हाला? मला तिकडे जायचं आहे ना.
दादाला पाठवून द्या.
नाही हो माय बाई, मला तर जावं लागेल ना. हां, मागच्या सर्वच लग्नाला आली होती न ते सर्वच लग्नाला आली होती, भर ऐर केले म्हटलं तिनं मला. मी नाही गेली तर कसं वाटत? ते म्हणून की नवऱ्याला पाठवून दिलं, हे नाही आली, हिच्या घरच्या सर्व लग्नात नाही आली, हे आली नाही मागच्या लग्नात नाही, असं होईल ना ते.
हो बाई, ते बी आहे. मग येसान नाही तुम्ही आहे ना?
याचं तर आहे हो बाई मले, पण काय करू, येणं नाही होईल, येणं नाही होईल नाही.
आता माय बाई व.
लग्नाचा कपडा कसा घेऊन राहिले तर? पोराचा आणि पोरीचा कपडा दोघायचा तुम्ही घेऊन राहिले का?
नाही हो माय बाई, हां, पोरीचा कपडा ते लोक घेतील आणि पोराचा कपडा आम्ही घेऊ.
आणि सोनाला ना?
करू आम्ही आमच्या पोरीला आमच्या मनानं सोनं, ते त्याच्या मनानं करतील पोरीले. आणि सोन्याची चैन आणि अंगठी तर आम्ही साक्षगंधातच देऊन दिलती ना पोराले. आम्ही काय आता पोराला नाही करू.
हो हो, त्या लोकांनी बी अंगठी आणली होती सोन्याची.
करत बसतील ते जे करायचं आहे ते त्याच्या इच्छेनं पोरीले, आमच्या इच्छेनं जे करायचं आहे ते आम्ही करू.
बाई पायसान पण हं? सासू आणि तिची आपल्या रोहिणीची जेठानी मोठी हुशार आहे बरं ते. हां, मोठी हुशार आहे. कपडा घ्यायच्या वेळेस लय नाना गुन्हा करतील त्या दोघी सासूना. थोड्याशा हुशार राहसान, नाही तर पोरीचा कपडा एकदम स्वस्ता घेऊन घेतील आणि पोराचा घेतील माग.
हो ना बाई वहिनी, म्हणून तर तुम्हाला बोलवलं होतं मी ना, आणि तुम्ही म्हणता येत नाही.
नाही काय गरज आहे हो, तुम्हीच तर काफी आहे, मोठ्या अट्टर आहेत त्या. तुम्ही बी काही कमी अट्टर नाही आहे म्हणा, तुम्ही चांगल्या जब्बरच आहे.
काय म्हटलं वहिनी?
काही नाही, मी म्हटलं तुम्ही बी तर हुशार आहे बोलायला.
बाई सध्या जबरपणा नाही दाखवायला पुरत ना, आपले सोयरे होणार आहेत ना ते. नाही तर म्हणतील मग येईन तर चांगलीच अट्टर आहे म्हणून, चांगलीच जब्बर आहे.
दाखवायला पाहिजे त्याला थोडासा झटका तुम्ही ना तुमचा.
नाही ना, आता झटका नाही दाखवायला पुरत ना, ते सोयरे होणार आहे, नवीन नवीन सोयरे आहेत ते आपले. लग्नही नाही झालं अजून, आणि कुठं आपला अट्टरपणा दाखवता.
ते बी आहे म्हणा. आपली सोनूबाई येणार ना, सोनूबाई बोलीन. ते पोरीची मोठी बहीण आहे, ते बोलू शकते.
कायची हो माय बाई सोनू, सोनू तुम्हाला माहीत आहे ना कशी आहे तर? हं? बेकार आहे एक नंबरची, पुरी पादर फिसकी आहे.
हो नाही बाई, ते पोरगी बिले भेकाळ ते काही म्हणेन नाही. हे आहे ना मग मोहिनी मोठी चर्चा करते, तिला बोलायला लावसान ना.
मोहिनीला आणि आनंदीला नाही घेऊन जाईल, विशाखाला घेऊन जाईन फक्त. आणि ते विशाखाही काही बोलत नाही, तुम्हाला तर माहीत आहे कशी आहे तर.
मग आता आता तर कामच फसलं मग.
नाही नाही, मी ना बोलवलं नाही काय हुशार बाईले बोलवलं ना.
कोण हुशार बाई?
शांताबाई, शांताबाईला घेऊन जाईन ना. शांताबाई बरोबर बोलते, बोलता येते शांताबाईले.
कोणती मोठी?
हां तेच.
नाही नाही, कायच हुशार आहे हो ते, हं? असेच आहे ते.
नाही हो बाई, हां बरोबर बोलते म्हटलं शांताबाई, शांताबाईला बोलता येते.
बरं बाबा, आता तुम्ही म्हणून राहिले तर.
वच्छला, ए वच्छला, यासाठी बोलवली होती व. घ्या रे बापा, शांताबाईचं आताच नाव घेतलं आणि शांताबाई आली. शांताबाईले 100 वर्ष आयुष्य आहे बापा, 100 वर्ष आयुष्य आहे. शांताबाई आताच तू आठवण केली हो बाई, आता सध्याच आठवण केली. वहिनी करतो तुम्हाला नंतर फोन मी. शांताबाई आल्या.
हं, बरं बरं, करा नंतर करा.
शांताबाई आली का हो? बस ना. हो बसतो, पण काय काम होतं? बस तर खरी. बोलो बाई ना, काय काम होतं? बस तर खरी. विशाखा, मोहिनी, चहा ना शांता काकू आली. पाय बाई ना, एक आवाज देत नाही. हां बैरे आहेत वाटते तिघीच्या तिघी. वच्छला बाई राहू दे, चहा घी बनवायला नको लावू, मी सध्या चहा पिऊन आली घरून. जास्त चहा चहा पिणं बी चांगलं नाही आहे, ॲसिडिटी होते. आणि नाश्ता बोलवतो मग? नाही नाही, चहा नाश्ता काही नाही पाहिजे, चहा नाश्ता दोन्ही करून आली मी घरून. तुला म्हटलं अर्जंट काम आहे ये म्हणून आली बाई. सांग ना काय म्हणून राहिलं तर. अहो शांताबाई, मी काय म्हणतो ती, उद्या आपल्या रोहिणीच्या लग्नाचा कपडा घेणं आहे म्हटलं. हो का हो, आणि चांगलं आहे ना मग. मी म्हटलं उद्या चाल म्हटलं आमच्यासोबत लग्नाचा कपडा घेणं आहे तर. कसं तुझी चॉईस बी चांगली आहे. हां आपल्या सोनूच्या लग्नाचा कपडा घ्यायच्या वेळेस, जगदीशच्या लग्नाचा कपडा घ्यायच्या वेळेस तूच होती बहिणासोबत. हां, आताही तू चाल ना. बाई ना मला तर नाही नाही शांताबाई, काही कारण नको सांगू तू, काही कारण ऐकणार नाही मी आता. या लागीन म्हणजे या लागीन तुले. कसं पोराची वहिनी आहे ना, लय हुशार आहे. लय हुशार आहे ते. सासू तरी थोडी बरी आहे, पण वहिनी लय हुशार आहे म्हटलं. कसं आम्ही घेऊन आलो पोराचा कपडा, ते घेतील पोरीचा कपडा, तर त्याची सून मंदा मंदात मंदा मंदात करीन. हां, मग ताईनं असं नाही करा, पोरीचा कपडा सस्ता घेऊन घ्या आणि पोराचा चांगला महागाचा घ्या. मी कशी बोलू नाही शकेन. आता नवीन नवीन सोयरे आहेत बाई ते. ते लोक म्हणते नेन तर चांगलीच आहे आमची, चांगलीच बोलून घेते म्हणेन. किती झालं तर मी पडली पोरीची माय, मी कशी शिल्लक बोलू नाही शकेन. तुला तर माहीत आहे मग आपलं बोलणं कसं भलकुकळंच आहे. मग तू कशी हिसबशीर पद्धतशीर बोलतो म्हटलं, म्हणून तू चाल. बरं बाई, आता तू एवढी म्हणून राहिली आणि आपल्या रोहिणीच्या लग्नाचा कपडा घेणार आहे. रोहिणी काय आणि माई पोरगी काय, हं सारखंच आहे. ठीक आहे, येतो मी. किती वाजता जायचं आहे तर? निघू ना इथून मग 11 वाजता, 12 वाजता त्या लोकांनी बोलवलं, 11 वाजता निघू इथून. बरं बरं ठीक आहे, उद्या 11 वाजता ना? हो, 11 वाजता. ठीक आहे, उद्या 11 वाजता तयार राहीन मग मी. पक्का येत आहे ना? हो ना वा, येतो ना. चल माय बाई, एक टेन्शन तरी कम झाली माई. ठीक आहे, येतो मग मी. चहा नाश्ता काही घे म्हटलं तर नाही म्हणते. हां हां, असू दे, सध्याच घेऊन आली ना मी घरून, सांगितलं ना तुला. बरं ठीक आहे बाई, जशी तुझी मर्जी. उद्या रोहिणी त्याच्या लग्नाचा कपडा घेणार आहे ना?
हो आहे ना.
उद्या जाऊ मग आपण. काय जाऊ ताई, आपल्याला थोडा घेऊन चालली. नाही मला तर म्हणे आत्या तू चालशील म्हणे.
मग तुम्हालाच म्हटलं, मला आनंदील नाही घेऊन चालली.
एवढ्या लोकांचं काय काम आहे म्हणते तिथं.
मी ना म्हटलं काहून आम्ही काहून नेऊ, तर म्हणे तुमच्यासाठी घेऊन आलो का म्हणे, रोहिणीच्या लग्नाचा कपडा आहे म्हणे, तुमचं काय काम आहे म्हणते ना, एवढ्या लोकांचं काय काम आहे म्हणे तिथं.
आम्हाला नाही घेऊन जाणार आहे, तुम्ही जाणार आहे वाटते, तुम्हाला घेऊन जाणार आहे. हो का हो, मी बोलून बरं आत्यासोबत.
जाऊ द्या ना, कायले काही बोलता, खरी गोष्ट आहे ना, एवढ्या लोकांचं काय काम आहे तिथं.
हो ताई, एवढ्या लोकांचं काय काम आहे? तुम्ही गेल्या काय आम्ही गेल्या काय एकच आहे. कसं आपण गेलं तर रोहिणीला बरोबर सांगू शकू की हे वाली साडी घे का ते साडी घे, हां असं
आहे ना, तुम्ही सांगाले.
मला काय समजते एवढं?
काम नाही समजत तुम्हाला, तुमची चॉईस चांगली आहे.
घ्या रे बापा, तिकडे इथं बसेल आहे का? वहिनी तुम्हाला पुऱ्या घरात ढूंढू राहिली मी, तुम्ही इथं आहे तिघी जणी. काय गॉसिप चालू आहे?
काही नाही रोहिणी, तुमच्या लग्नाचाच गॉसिप चालू आहे आता.
<laughs> वहिनी मी त्याच विषयावर तुमच्यासंग बोलायला आली होती. मी काय म्हणत होती, उद्या आता लग्नाचा कपडा घ्यायला जायचा आहे, तर हे वाली साडी घालू का म्हटलं मी, कशी दिसेल मग अंगावर?
आता नाही देव, हे कोणती बाबा आदमची साडी आणली हो तुम्ही ना, हे कोणती साडी घालून राहिल्या?
हे साडी कोण दिली तुम्हाला? हे साडी आईनं दिली मला.
एक काम करा, माझ्याजवळ मस्त साडी आहे, मी साडी देईन तुम्हाला, ते वाली साडी घालसान, ते चांगली दिसेल तुमच्या अंगावर साडी.
हो रोहिणीताई, मोहिनीताई देईन ना तेच साडी घालसान, हे साडी काही चांगली दिसेल तुमच्या अंगावर. मग नाही तर काय माय, हे काही साडी घालू राहिल्या का लगे? मी काय म्हणतो रोहिणीताई, आता लग्नाचा कपडा घेसान ना तर लग्नानंतर चांगल्या साड्या घालायसाठी घरी अशा डेली यूजसाठी बी साड्या घेऊन घेसान त्याच लग्नाच्या कपड्यात नाही. कसं की मग टेन्शनच नाही. लग्नानंतर घरी घालायसाठी नाही का मस्त अशा सिम्पल सिम्पल चांगल्या साड्या घेऊन घेसान.
काय विचार केला मग, काय घेऊ राहिल्या? हां, लग्नात घालायला पैठणी घेऊ राहिल्या का?
हो वहिनी, पैठणी तर घेऊ राहिली, पण लग्नासाठी नाही, रिसेप्शनसाठी. आणि लग्नासाठी लाचा घेऊ राहिली. हो का हो माय बाई, तुम्ही ना विचारलं का आदित्यजीला विचारलं तुम्ही ना लाचा घेऊ राहिली म्हणून? हो, आमचं बोलणं पहिलेच झालेलं आहे, मी लाचा घेऊ राहिली लग्नामध्ये. रोहिणी ताई, मी ना लाचा घेतला होता बैनामा लग्नात नाही. हां, काय घातला हो मी ना? एकच बार घातला लग्नाच्या वेळेस, त्यापासून तसाच पडेला आहे, घातलाच नाही. त्याच्यापेक्षा चांगली साडी घ्या. आनंदी वहिनी, पण माझी इच्छा आहे ना. हो हो रोहिणी ताई, तुम्ही बरोबर बोलू राहिल्या, घ्या तुम्ही लाचाच घ्या. कसं बाप्पा, लाचा लग्नाच्या वेळेसच घेणं होते आणि तेव्हाच घालणं होते. मग असं आपण म्हणतात मी किती म्हणतो पण घेणं होत नाही. आपण लाचा काही घेत नाही आणि काही घालत नाही. कमसे कम लग्नात तरी घालणं होऊन जाते, राहू राहायला पडेल. पण आपली हाऊस तर पुरी होते, आपली मनाची इच्छा तर पुरी होते. लग्न एकच बार होत असते माणसाचं, जे आपली इच्छा असली ना ते पूर्ण करून घ्यायला पाहिजे.
हो विशाखाताई बरोबर बोलत आहे, मी सहमत आहोत त्याच्या बोलण्याशी. घ्या तुम्ही लाचाच घ्या, चांगला दिसन तुमच्या अंगावर.
खरं का वहिनी? कोणत्या कलरचा घेऊ काही समजून नाही राहिलं मला तर.
जो बी कलर घेसान ना, थोडासा लाईटमधून कलर घेसान, कसा तुमच्या अंगावर चांगला वाटत. कसे लग्नात लाईट फोकस वगैरे असतात ना, त्याच्यातनी तो मस्त उठून दिसेल तुमच्या अंगावर.
बरं ठीक आहे वहिनी, मला साडी दाखवता का तुम्ही उद्या घालायसाठी? नाही तर जाऊ द्या, ड्रेसच घालतो. आता नाही बाई, ड्रेस घालता का हो? नाही नाही नाही, ड्रेस नका घालू, साडी घालूनच जा.
हो रोहिणी, साडी घालूनच जा, तशाही तुम्ही साडीवर सुंदर दिसता.
बरं वहिनी, मग तुम्ही म्हणता तर साडीच घाला. दाखवता का मला साडी?
हो हो दाखवतो दाखवतो.
हा पाहिजे बाप्पा आदित्य, मी तुला पहिलेच सांगून देऊ राहिली बाप्पा, लग्नाचा कपडा काही जास्त महाग नको घेशील. ते लोक पोराचा कपडा घेऊ राहिले म्हणजे काही जास्त महाग कपडा नको घेशील लग्नाचा, असाच साधाच घेऊन घेशील. हां, सस्ता. त्याला म्हणा जे पैसे वाचतील म्हणा त्याचं काही सोन्याचं करून देसान म्हणा लागन तर. कसं कपडा तर खराबच होते, पण सोनं राहिलं ना तर सोन्याचे भाव वाढतच राहतात. कपडा घेतलेला असू दे ना किती महागीचा, हां त्याचे भाव वाढतात का? कपडा येते का कामात नाही? सोनं लाणं असलं तर कामात येते बाप्पा. हां, आता पाय ना सोन्याचे भाव किती वाढू राहिले तर, हां वाढूच राहिले म्हटलं. म्हणून म्हणा मी सस्ता कपडा घेतो ना बाप्पा, त्याच्या बदल्यात काही मला सोन्याचं करून देसान म्हणा एखादं. तसं ताईनं साक्षगंधामध्ये तुला चैन अंगठी दिलेली आहे म्हणा सोन्याची, पण मी सस्ता कपडा घेऊन आलो तर तेच पैसे वाचतील म्हणा, तर त्याच्यात मी काही सोन्याचं करून देसान असं म्हणशील. हां, पोरीली म्हणशील दोन साड्या घेशील म्हणा, काही जास्त नको घेशील. आपण ते पैसे वाचतील त्याच्यात मी पोरीले शिल्लक सोनं करून देऊ, सोनं हमेशा कामात येते.
आता काय सांगू मी आईले की मला रोहिणीनं पहिलेच सांगितलं की मला लाचाही पाहिजे, साडीही पाहिजे. हं, आता काय सांगू आईले? आई तर पहिलेच म्हणून राहिली की जास्त महाग कपडा नका घेसान, त्याच पैशाचं सोनं करसान. आता मी रोहिणीचं नाव सांगन, रोहिणीचं नाव घेन तर आईले राग येईन. आई म्हणेन आतापासूनच तू बायको तावर हुकूम चालू राहिली का, तू आतापासूनच त्या बायकोचं ऐकू राहिला का? नाही नाही, रोहिणीचं नाव नाही सांगायला लागेल, मलाच काहीतरी म्हणा लागेल आईले.
मला माझ्या लग्नात काहीच नव्हतं केलं माझ्या सासूनं, काहीच नव्हतं घेतलं. फक्त लग्नाची एक साडी घेऊन आली होती नाही मी सासू, हां पचकली साडी ते. आता पाहतो ना उद्या आता भाऊजीच्या लग्नाचा कपडा घेणार आहे ना, पाहतो ना आता लाईना सुनीले काय काय घेते तर काय काय करते तर कोणतं कोणतं सोन्याचं भांडं करते पाहतो ना आता. मला तर काहीच नाही माय, एक छोटी पोत आणली होती लग्नात नाही आणि एक साडी घेऊन आली ती माय बी लग्नाची, बस काहीच नव्हतं केलं.
आई ते मला सांगू नको तू. हां, लग्न एकच बार होते, काही बार बार होत नाही. मग होऊ दे ना, होऊ दे, लग्नाचा कपडा किती महाग होऊ दे.
माझ्या जितक्या बी मित्राचे लग्न झाले ना, त्या सराईनं जोधपुरी घेतली आपल्या लग्नामध्ये, आपल्या बायकोले लाचा घेतला आणि डबल अलग साडी घेतली. हां, लय लय कपडा घेतला ताईनं लग्नाचा.
काय रे बापा, काय लोकांचं सांगू राहिला मला? लोक जसे नाचतील तसा तू नाचशील का? काही नाही, काही माग नाही घ्या लागत.
नाही आई, लग्न एकच बार होत असते, मग ते सांगू नको मला तू. मी तर माझ्यासाठी जोधपुरी घेणार आणि माझ्या बायकोसाठी मस्त लाचा घेणार, रिसेप्शनसाठी एक अलग साडी घेणार.
बापा बापा बापा, एवढं काय घेशील रे बापा? पुरं चंदनच लावतं का तू माय?
काय आई, आता आखरी लग्न आहे ना आपल्या घरचं, आता मीच तर राहिलो, आता तुला कोणाचे लग्न करावं लागते?
बापा, आता आखरी लग्न आहे घरचं, आता कोणाचं लग्न नाही करायचं आहे तर तू का पुरा चंदन लावतो का? पुरा पैसा उडून देतं का? बापा, ज्या हिशोबाचा तू म्हणू राहिला की मी लग्नाचा कपडा घेतो, हां, त्या चक्करमध्ये तर मला माई एक एकर वावर एका लागेल बापा.
आई, तू काय पैशाचं टेन्शन घेऊ राहिली? माझ्या लग्नाचा कपडा आहे ना, माझ्या बायकोचा कपडा घ्यायचा आहे ना मग लग्नाचा, तुम्ही मा पैशानं घेईन आणि माझ्या बायकोले काय सोनं लाणं करायचं आहे ते तू त्या पैशानं करशील, ठीक आहे?
पण बायकोला लाचा घेतोच नाही?
होय, या विषयावर मला आता शिल्लक काही बोलायचं नाही आहे. जाऊ दे ना, काय टेन्शन घेतो तू? मी देऊ राहिलो ना पैसे, आणि तसंही लग्न जे आयुष्यात एकच बार होत असते, बार बार नसते होत. तू काही टेन्शन घेऊ नको त्या गोष्टीचं.
बापा, इकून पैसा जाव का तिकून पैसा जाव, चालला तर घरातूनच. मस्त आयडिया दिली होती बापा मी ना. हां, त्या कपड्या लपट्यामध्ये पैसे उडवल्यापेक्षा त्या पैशाचं सोनं करा, सोनं घरी कामात येते. पण कायचं बापा, आजकालच्या पोरायला काय ऐकायचं असते, ऐकायचंच नसते ना.
जाऊ दे ना आई.
बापा बापा, भाऊजी, तुमच्या बायकोला लाचा घेसान का तुम्ही?
हो वहिनी, काहून काय झालं?
<laughs> काही झालं नाही भाऊजी. का त्या आपल्या छोट्या सुनीले मस्त लाचा घेऊन राहिले, साडी बी घेऊन राहिले. हां, आणि मला काय घेतलं होतं तुम्ही ना? एक पचकली साडी घेऊन आल्या होत्या आणि एक छोटीशी पोत घेऊन आल्या होत्या बस. आणि आता लाईना सुनीचे एवढे लाड. हा बाई, मी तिले बी नाही म्हणून राहिली घ्याले, पण आदित्य म्हणून राहिला मी मा पैशांना मा बायकोला लाचा घेतो म्हणून, त्याच्या पैशानं तो काही करो. असं असं माहीत आहे मला, सर माहीत आहे, काही सांगू नका. काय म्हणायचं काय हो तुले? माय म्हणणं आहे तुम्ही सुनी सुनीमध्ये भेदभाव करता, भेदभाव करता तुम्ही सुनी सुनीमध्ये. आता माय बे, ह्याच्यात कोणता भेदभाव हो? फक्त लग्नात मी एक साडी घेतली होती तुम्ही ना मला, छोटी पोत करून आणले होते, ते राजा राणीवाले डोरले होते दोन छोटे छोटे आणि चार मणी होते. आणि आता लाईना सुनील एवढं, मग हा भेदभाव नाही तर काय? हां काय? हा बाई, पुरी गोष्ट ऐक ना, हं? अर्धीच गोष्ट ऐकतं का? मला सांग बरं, तू या लग्नाचा कपडा, तू या सोनं लाणं कोण केलं होतं? हं? त्या बापानं केलं होतं का? पुरं तू या सोनं, तू हे कपडे, मा पोराचा लग्नाचा कपडा, लग्नाचा खर्च सरा मीनं केला होता म्हटलं, मीनं केला होता. तुझ्या बापानं तर हात वरती केलं ते, काहीच नाही आमच्याजवळ, आम्ही लय गरीब आहो, आम्ही असं आहो, आम्ही तसं आहो, सर मीनं केलं होतं म्हटलं. खरं सांग, तुझ्या बाप का एवढा गरीब होता का? बोल ना, बोल ना तू. आता दुसऱ्या पोरीच्या लग्नाच्या वेळेस त्या बापाजवळ पैसा बी आहे, अदला बी आहे, सरच आहे, है ना? दुसऱ्या पोरीचं लग्न किती चांगलं केलं आणि तुझं लग्न काऊन असं केलं? तेव्हा पैसा नव्हता मा बापाजवळ. आता मा बापाचं एक एक करवावर MSCBमध्ये गेलं तर पैसा आला मा बापाजवळ, म्हणून मा बहिणीचं लग्न चांगलं केलं. आता मा बहिणीचं लग्न चांगलं केलं तर तुमच्या डोळ्यात आलं का ते? हं? डोळ्यात आलं का? माया म्हणणं आहे, विषय नका बदलू तुम्ही आता, विषय नका बदलू. हां, काही विषय नाही बदलू राहिली मी. माया म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या लाईने सुनीले लाचा कशा काय घेऊन राहिल्या? मला तर तुम्ही ना मा लग्नात लाचा नाही घेतला, एक साडी आणण्याच्या बदल्यात एक लाचाच घेऊन येत्या. हं? माझ्यासाठी नाही आणला तुम्ही ना लाचा, किती इच्छा होती माई, हं? माझ्या लग्नात मी लाचा घालन, पण कायचं काही आता लाईन सुनील बरोबर लाचा घेऊन राहिल्या तुम्ही.
वहिनी, तुमची इच्छा होती ना, तुम्ही तुमच्या लग्नात लाचा घालायला पाहिजे होता. हां, अजून बी काही झालं नाही. मा लग्नात तुम्ही लाचा घालजा, मी घेईन माकडून तुम्हाला लाचा मा पैशानं. तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त नाराज नका होऊ.
हां, ते तर बरोबर आहे, पण आत्यानं कसं केलं माझ्यासोबत? हं? लाईना सुनील लाचा घेऊन राहिली आणि मला एक पचकली साडी आणली होती.
अरे, लाचाच घालायचा विषय आहे ना, मी घेऊन देतो ना तुम्हाला लाचा. मा लग्नात लाचा घालसाल ना तुम्ही आणि मा पैशानं घेऊन देईन.
काय खरं भाऊजी, तुम्ही लाचा घेऊन देसान तुमच्या लग्नात नाही?
हो हो, मी घेऊन देईन तुम्हाला लाचा मायाकडून. आता तर खुश आहे ना वहिनी तुम्ही?
<laughs> हो भाऊजी हो, <laughs> तुम्ही लय चांगले आहे भाऊजी, खरं लय चांगले आहे. सरायले असाच देर भेटो बापा मा देरासारखा.
बरं ठीक आहे, मला काम आहे, येतो मी.
भाऊजी, जेवण करा ना, वाळून आणू का तुमच्यासाठी?
नाही नाही वहिनी, मी आल्यावर जेवण करीन तिकडून.
बरं ठीक आहे. जाऊ दे माय बाई, मा लग्नात तर मला लाचा घालायला नाही भेटला. मा देराच्या लग्नात लाचा घालीन मी, ते गाणे म्हणेन मी, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके, लो चली मैं, ना बैंड बाजा ना ही बाराती, खुशियों की सौगात लेके, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके, लो चली मैं. ओ सुनबाई, जमीनवर या, थोड्याशा जमीनवर या. काय वा त्या आत्याला येतो माझी खुशी सहनच नाही होत बापा. हा माय लायना पोरगा ना लयच वाया गेलेला आहे ना बापा, लयच वाया गेलेला आहे. याले दोन पैसा कसा जोडाव हे नाही समजत, याले गमाव कसं ते समजते. घ्या आता कपड्या कपड्यातनीच आता पुरा पैसा चालला जाईन. कपडे घेऊ घेऊ काय करतात काय माहिती, एवढ्या साऱ्या कपड्याचं दुकान लावतात का काय तर. मी काय म्हणतो आता तुम्ही बी एक लाचा घेऊन घ्या, दोघी सासू सोबत लाचा घालू. <laughs> राहू दे राहू दे माय बाई, अशीच ठीक आहे मी, राहू दे. तसंही मा भावाच्या इथून येईन मला आहेर, तो आनंद मला चांगली मस्त एखादी पैठणी. करा तुम्हाला जे करायचं आहे ते. मी तर मस्त लाचा घालीन, मस्त मेकअप करीन. <laughs> मी मोठी सून ना बापा, जेठानी व्याव ना मी, मला तर चांगलं दिसाच लागेल. वाह वाह रामजी जोडी क्या बनाई, देवर देवरानी जी बधाई हो बधाई. माय माय मोठी ठाकी आहे बापा, एक मोठी ठाकी आहे. लाचा पाहिजे इले. यायले आता नाही समजू राहिलं मी काय म्हणू राहिली तर, आता नाही समजत आहे यायले. यायले पैशाची व्हॅल्यू नाही समजत आहे. जेव्हा वेळ येईन ना तेव्हा माहीत पडेल यायले पैसा काय चीज आहे तर. पैसाला जपू जपू वापरा लागते, पण कोण सांगेन यायले, कोण सांगेन? आता तुम्ही एवढा विचार नका करू, हां समोरचे समोर पाहून घेऊ. एवढा तुमच्या बँकेत पैसा आहे, एवढं वावर शिवर आहे, एवढं सोनं लाणं आहे तुमचं, ते कधी कामात येईन? ते कोणासाठी आहे? आमच्याचसाठी. आता तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही ना जे सोनं लाणं बनवेलं आहे, जे पैसा वाचवेला आहे ना पुरा चिंगूसपणा करू करू, तोच पैसा आमच्या कामात येईन, आम्ही त्याच्यावरच ऐश करू. काय म्हणून राहिली बाई, काय म्हणून राहिली वा? पाहू दे बरं काय म्हणून राहिली तर.